manase अध्यक्ष राज ठाकरेंची आज कळव्यामध्ये सभा होतीये. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी raj thackeray आज ठाण्यात असतील आणि तिथे त्यांची ही जाहीर सभा होईल. shrikant shinde, नरेश म्हस्के यांच्यासाठी raj thackeray सभा घेत आहेत. सभास्थळावरचे दृश्य आपण बघतोय, तिथेही जय्यत तयारी सुरू आहे. आज कळव्यामध्ये राज ठाकरेंची सभा होतीये.
लोकसभेचे उमेदवार आणि खासदार shrikant shinde आता आपल्यासोबत आहेत. शिंदे सर, काय सांगाल, कशा प्रकारे राज ठाकरेंच्या सभेची तयारी केली आहे, काय माहिती द्याल?
जोरात तयारी आहे. पहिल्यांदाच इथे महायुतीच्या प्रचारासाठी जे आहे, उमेदवाराच्या प्रचारासाठी माननीय manseचे प्रमुख राजसाहेब ठाकरे येणार आहेत. सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी खूप उत्साहित आहेत आणि जनताही खूप उत्साहित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये तयारी झालेली आहे. हजारोच्या संख्येने जे आहे लोक राजसाहेबांची सभा ऐकण्यासाठी येतील.
तुमच्या प्रचारार्थ ही सभा होतीये, कसं वाटतंय आणि मनात काय?
नाही, एक वेगळी भावना आहे, उत्साह आहे. आणि manseचे जे कार्यकर्ते आहेत, मी एक पाहिलं की गेल्या काही दिवसांमध्ये जेव्हापासून राजसाहेबांनी महायुतीला सपोर्ट जाहीर केलाय, manseचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावरती उतरलाय. त्या manseच्या कार्यकर्त्याला असं वाटत नाही की आपल्या पक्षाचा उमेदवार नाही आहे करून. प्रत्येकाला असं वाटतं की बाबा हा जो उमेदवार आहे डॉक्टर shrikant shinde, तो आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे आणि पूर्ण झोकून देऊन जे आहे ते काम करतायत.
साधारण raj thackeray ठाण्यात किती वाजता येतील, काय माहिती?
मला संध्याकाळी 6ची सभा आहे, त्याच्या अगोदर 6 वाजेपर्यंत येतील.
अंदाजे किती जण या सभेला येऊ शकतात, एक काय माहिती द्या.
मला वाटतं एक 50,000 60,000 पेक्षा जास्त लोक जे आहेत या सभेला येतील.
shivsena आणि manase हे कॉम्बिनेशन या सभेत पाहायला मिळणार आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, तिथे combination shivsena, manase, Bharatiya Janata party, NCP सगळंच आहे. पण shivsena आणि manase, जसं मी अगोदरही म्हणालो की याची उत्पत्ती जी आहे ती सेम आयडिओलॉजीने झालेली आहे आणि खूप लोक जी आहेत manseमध्ये असतील, शिवसेनेमध्ये असतील, हे एका धाग्याने जे आहे ते बांधले गेलेले आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह प्रदीप भणगे, pudhari news, Dombivli.